शाहूवाडी तालुक्यातील माण इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेचे पदवीधर शिक्षक डॉक्टर संजय जगताप यांनी पाडव्यानिमित्त सलग सातव्या वर्षी अनोखा उपक्रम राबवला. त्यांनी आपल्या घरातील पुस्तकांची ज्ञानाची आणि परिवर्तनाची गुढी उभारली आहे. पुस्तकांच्या गुढीमध्ये सर्वोच्च स्थानी भारताचं संविधान हे पुस्तक ठेवलं होतं. शाहूवाडी तालुक्यातील माण इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेचे पदवीधर शिक्षक डॉक्टर संजय जगताप हे दरवर्षी पुस्तकांची गुढी उभारतात. पुस्तकांच्या गुढीचं हे सातवं वर्ष आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचण्याची आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून जगताप यांनी उभारलेली गुढी परिसरात कौतुकाचा विषय ठरतीये. विविध अनोखे उपक्रम राबवणाऱ्या संजय जगताप गुरुजींनी दसऱ्यामध्ये खंडेनवमीला पारंपरिक शस्त्रांबरोबरच पुस्तक, वही, laptop, printer, tripod, tablet, mobile यांचंही पूजन केलं होतं. मोबाईलच्या आणि मल्टीमीडियाच्या युगात वाचन संस्कृती वाढीला लागावी यासाठी जगताप गुरुजींनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घरातील पुस्तकांची गुढी उभारली. या गुढीवर सर्वात वरती भारताचं संविधान हे पुस्तक ठेवण्यात आलं होतं. या उपक्रमात त्यांना त्यांची पत्नी वंदना आणि कन्या डॉक्टर श्रुती, मुलगा श्रेयस यांचीही साथ लाभली आहे.